नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करते तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील घावनळे नगरी. घावनळेमधील अ, भुईवाडा या ठिकाणी आपण आहोत आणि समोर जर आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत शारदा महिला ग्रामसंघ घावनळे नमस्पूर या गावातील अ, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सिंधुदुर्ग सखी उत्पादक गट यांनी एक अ, आगळा वेगळा उपक्रम आ- आ- या ठिकाणी केलेला आहे. तो आहे गांडूळ खत. गांडूळ खत कसं तयार केलं जातं आणि ह्या जो तयार करण्यासाठी जी महिला वर्गांनी जो काही उत्साह दाखवलेला आहे, महिला वर्ग कशा रीतीने त्यामध्ये सहभागी झालेले आहेत, ह्या याच्यातून एक अ, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून एक प्रेरणा देण्यासाठी महिलांसाठी, जेणेकरून आपल्या या कोकणातील महिला ज्या आहेत त्या स्वतः एक नवीन उद्योग निर्माण करतील. नवीन उद्योग निर्माण करून त्यांना स्वयं अ, रोजगार निर्मिती कशा रीतीने करता येईल ह्या दृष्टीने हा एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा हा उपक्रम आहे. महिलांनी कशा रीतीने त्या अ, उद्योगासाठी त्यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे, त्यांनी केलेलं जे कष्ट आहेत, त्यांची अ, उद्योगाविषयीची जी मांडणी आहे, हे सर्व काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. तर माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेवटपर्यंत त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर.
नमस्कार, अ, माझं नाव साक्षी सखाराम भिंगारे. मी घा घावनळे गावात गावातील नमस्पूर गावातील रहिवासी आहे, कुडाळ तालुका. या गावात अ, घावनळे गावच्या अ, घावनळे गावातील नमस्पूर गावातील सी आर पी देवयानी सावंत यांना उमेद अभियानाकडून उत्पादक गट स- स्थापन करायचा अस- असे सांगण्यात आले होते. त्यांच्यातून अ, त्यांनी अ, अ, ग्र- शारदा महिला ग्राम संघ नमस्पूर अ, येथे मीटिंग घेऊन उ- उत्पादक गट स्थापन करण्याचे ठरवले. त्यावेळी अ, कदम सर, अ, मी- अ, प्रभागाचे अ, कृषी सी सी मिस्त्री सर आणि ग- ग- या अ, ग्रामस ग्रामसंघाच्या सी आर पी देवयानी सावंत यांनी मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये त्यांनी अ, महिला कुठचे कुठचे व्यवसाय करू शकतात अ, उत्पादक गटामध्ये ते सांगितले. त्यांनी अ, एक गांडूळ खत तयार करू शकतो, तसेच खाद्यपदार्थ तयार करण्याचा एक अ, उद्योग अ, करू शकतो असे सांगितले. यामध्ये आम्ही अ, गांडूळ खत हा प्रकल्प निवडला. हा प्रकल्प निवडला कारण ह्याच्यामध्ये समजा माल आम्ही तयार केला तर गांडूळ खत अ, नि- गांडूळ खत निवडला कारण या- याची विक्री झाली नाही, समजा स्टॉक राहिला तर तो खराब होऊ शकत नाही लवकर. अ, त्याला खाद्यपदार्थांना मर्यादित वेळ असते, त्याच वेळेत तो क- विक्री झाला पाहिजे, म्हणून आम्ही गांडूळ खत प्रकल्प हा निवडला. या यामध्ये अभियानाकडून या गांडूळ खत प्रकल्प प्रकल्प निवडला. त्यावेळी ग्राम शारदा महिला ग्राम संघात एकूण आठ समूह आहेत. या आठ समूहांमध्ये ज्या महिलांना काम करायची इच्छा आहे अशा महिलांना आम्ही त्याच्यात समाविष्ट केले. त्या त्या महिलांपैकी ज्यांना काम करायची इच्छा होती आणि समूहात तयार करायची इच्छा होती त्या या महिला आहेत. या सखी गटाच्या उत्पादक गटाच्या उपाध्यक्ष देवयानी सावंत.
नमस्कार.
उत्पादक गटाच्या सचिव वर्षा काष्टे, उत्पादक गटाच्या सदस्य लक्ष्मी धुरी.
नमस्कार.
उत्पादक गटाच्या सदस्य वीना देसाई, उत्पादक गटाच्या सदस्या साधना धुरी, उत्पादक गटाच्या सदस्या सुनीता राणे, उत्पादक गटाच्या सदस्य ममता नार्वेकर.
नमस्कार.
उत्पादक गटाच्या सदस्या वनिता वैजयंती ठाकूर, उत्पादक गटाच्या समस्या सुकांती राणे, उत्पादक गटाच्या सदस्या अनुराधा धुरी, उत्पादक गटाच्या सदस्या मीनाक्षी राणे, उत्पादक गटाच्या सदस्या श्रद्धा घावनळकर. एकूण पंधरा सदस्य निवडले. आम्ही गांडूळ खत म्हणजे कसं तयार करायचं यासाठी आम्ही एका आमच्या कृषी व्यवस्थापक मॅडम रसिका राणे यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं आणि डेमो केला. डेमोसाठी पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये आम्ही प्लास्टिकचा बेड आणून डेमो केला. मग या डे डेमोत आम्ही शेण आणि पालापाचोळा घालून बेड तयार भरला आणि नंतर आम्ही म्हणजे तो गांडूळ खत मोठा प्रकल्प करण्यासाठी आम्हाला पुरेपूर माहिती नव्हती, म्हणून मॅडम बोलल्या प्रत्यक्ष तुम्ही जर बघितलात तर तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. म्हणून आम्हाला रसिका राणे मॅडम यांनी आम्हाला आंदुर्ले येथे एका गांडूळ खत गटाला भेट दिली. त्यांनी आम्हाला बरीच माहिती दिली. म्हणजे त्यांनी तो गट कसा कसा स्थापन केला, त्यासाठी त्यांनी काय काय मेहनत केली याचं मार्गदर्शन केलं. मग आम्ही त्यांचं त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना प्रेरणास्थानी ठेवून आम्ही आमचा स्वतःचा असाच मोठा प्रकल्प तयार करण्याचे ठरवले आणि मार्च दोन हजार तेवीस मध्ये आम्ही सर्वांनी बांध म्हणजे अ, गांडूळ खतासाठी जागा पाहिजे होती. ते जागेचा विचार करत असताना वर्षा काष्टे यांनी सांगितलं, अ, म्हणजे माझ्याजवळ जागा आहे, आम्ही देतो म्हणून सांगितलं. मग तिथे आम्ही तो प्रोजेक्ट तयार करण्याचं ठरवले. पहिला डेमोचा बेड त्यांच्याच जागेत केलेला, पण तो छोटा होता आणि मोठा करण्यासाठी त्यांनी भाडे तत्वावर त्यांची जागा घेण्यात आली. त्यांनी अ, भाडे अकरा अकरा महिन्याचा आम्ही भाडे करार करून अ, जागा घेतली भाड्याने. आणि अ, बांधकामासाठी म्हणजे अ, बांधकाम करायचे होते, आठ बेड आठ बेड बांधायचे होते. म्हणजे थोडी काम करण्यासाठी जागा म्हणजे चाळीस बाय ऐंशी जागेत आम्ही हा प्रकल्प उभा केला. हा प्रकल्प उभा करत असताना आम्हाला भ- अनेक अडचणी आल्या. अनेक अडचणी म्हणजे बांधकामापासून म्हणजे पायापासून कळसापर्यंत म्हणजे पूर्ण शेड बांधून होईपर्यंत. पण आम्ही महिलांनी स्वतः बांधकाम करण्यासाठी स्वतः पाया खणून पायाभरणी केली. त्यानंतर बांधकाम अं, म्हणजे गवंडी भेटत नव्हते. एका आप्पा जाधव यांनी आम्हाला अं, बांधकाम करून दिले. तसेच अं, बांधकाम करताना त्यांनी अं, म्हणजे ताबड म्हणजे ता सांगितल्या सांगितल्यावर त्यांनी लगेच करून दिले. आणि पायाभरणी करताना जे मटेरियल लागतं जे खाली, ते मटेरियल आम्ही नदीत जाऊन वाळू आणली, अं, दगड गोळा केले आणि ते स्वतः मांडून अं, पेटी भरली. अं, जेव्हा हे पूर्ण बांधून झालं तेव्हा कडप अं, कडप्पा आणल्या. कडप्पांचे त्यांनी बेड बांधून दिले. बेड बांधल्यानंतर वर राहिलेला छपराचा प्रश्न, छप्पर पण प्रत्येक अं, महिलांनी स्वतःच्या घरातून स्वतःच्या अं, घरातील बांबू बांबू आणले.
महिलांनी स्वतःच.
काही अं, ग्रामस्थांनी अं, म्हणजे उदाहरणार्थ बांबू अं, दिगंबर सावंत म्हणजे यांनी आम्हाला मदत केली. अं, अं, नारळ नारळाच्या झावळ्या अर्जुन धुरी आणि जे वासोळ्या लागतात बांध छपरासाठी, त्या प्रतिभा भिंगारे, प्रमिला बागवे आणि गटातल्या सगळ्या महिलांनी मिळून अं, बांबू जमा केले. हरी सावंत, अं, स- संजय सावंत यांनी आम्हाला बांधकाम करून दिलं, वरचं छप्पर बांधून दिलं, प्लास्टिक घालून दिलं, म्हणजे शेड पूर्ण करून दिली. त्याच्यानंतर आम्हाला जी मटेरियल लागणार होतं, म्हणजे जे मटेरियलसाठी आम्ही टेम्पो आणला ना, तो टेम्पोवाला समीर धुरी हा आम्हाला सुरुवातीपासून, म्हणजे आम्ही जेव्हा निर्णय घेतला अं, गांडूळ खत न- निर्मितीचा, तेव्हापासून आतापर्यंत तो आम्हाला मदत करतो.
आतापर्यंत
म्हणजे अं, म्हणजे तो असा टेम्पोवाला असा नाहीये, तो आमचा एका म्हणजे गटातलाच एक सदस्य असं काम करतोय.
परिवारातलं
म्हणजे आम्ही त्याला भाड्याने आलाय टेम्पो असं काहीच नाही, तो गटातला सदस्य असं आमच्या बरोबर काम करतो. प्रत्येक कामाला त्याचा अं, म्हणजे हरहरी
हात खारीचा वाटा आहे त्याचा आमचा
हा
हात लावत असतो आणि याच्याही पुढे अशीच आमची आशा आहे की तो आम्हाला मदत करेल.
हातभार लावतो.
अं, पुढे नंतर आमचं खरी कसोटी तर आमची ह्याच्यानंतरच होती. अं, हे सगळं उभं केल्यानंतर अं, सगळा परत व- कच्चा माल प- कुठून आणायचा, काय करायचं त्याचं आम्हाला ज्ञान नव्हतं. पण अं, काही अं, मॅडम रसिका मॅडममुळे त्याचे आम्हाला अं, एक मार्गदर्शन मिळालं त्यांचं. त्याच्यानंतर आम्ही अं, सगळ्यांनी एक मीटिंग घेऊन त्याच्यात ठरविलं की अं, कुठून आणूया. मग सगळ्या सर्वानुमते अं, ह्या सगळ्या ह्यानी ह्यांनी आपापल्या अं, अ, कच्चा माल आपल्या घरी असलेला अ, अ, जमा करून ठेवला. त्यानंतर हे शेण, अ, त्याच्यासाठी लागणारा पालापाचोळा हे सर्व ह्या लोकांनी जमा करून ठेवलेलं आपापल्या घरी. आणि अ, नंतर एक दिवस सगळं जमून आम्ही पुन्हा यांच्या घरी जाऊन अ, गा- मिळेल तिथून आम्ही सगळं साहित्य गोळा करून ठेवलं आणि नंतर आम्ही हे बेड तयार झाल्यानंतर हे भरण्यास सुरुवात केली. ते पण भरताना आम्हाला कसे भरायचे, काय भरायचे याचे आम्हाला अजिबात अ, ज्ञान नव्हतं. नंतर रसिका मॅडम आमच्या इथे आल्या, अहो, त्यांनी आम्हाला हे बेड कसे भरायचे या- हे दाखवले. क- त्याच्या अ, ते हे बेड भरले अ, तेव्हा आम्हाला समजलं की हे असे बेड भरायचे असतात. मग ते गांडू गांडूळ त्याच्यामध्ये नंतर सोडायचे असतात हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. मग ते मॅडममुळे आम्हाला समजलं. आणि ते बेड भरून झाल्यानंतर आठ दहा दिवसानंतर ते पूर्ण ब खाली बसल्यानंतर नंतर त्याच्यामध्ये अ, गांडूळ सोडायचे असतात. ते मग मा- गा- गांडूळ पण मॅडमनीच आम्हाला उपलब्ध करून दिले. अ, ते दोन प्रकारचे अ, गांडूळ होते त्यामध्ये.
आम्ही हे प्रोजेक्ट तयार केलं ना, त्यासाठी भांडवल कुठून आलं?
हं.
भांडवल मेन म्हणजे आमच्याकडे पैसा अजिबात नव्हता.
नव्हता.
आम्हाला अभियानाकडनं अं, दोन लाख रुपये मिळणार होते. म्हणजे पन्नास हजार रुपये थेट अं, स्वभांडवल, अं, स्थिर भांडवल आणि खेळतं भांडवल म्हणून एक हजार अं, एक लाख पन्नास हजार रुपये अं, स्थि- अं, खेळतं भांडवल म्हणून, म्हणजे ते आम्ही कच्च्या मालासाठी अं, वापर वापरू शकलो होतो.
पन्नास हजार.
कच्चा माल, अं, अं, हे अं, लेखपाल मानधन अं, आणि प्रवास खर्च वगैरे, स्टेशनरी इत्यादीसाठी. बाकी क- कशाला ते वापरू शकत नव्हतो. म्हणून आम्ही अं, आता ही शेड बांधायची आहे, मग त्यासाठी भांडवल कुठून उभं करणार? मग प्रत्येक सदस्याने स्वतः पैसे काढून अं, स्वतः पैसे काढून स्वनिधीतनं ही शेड बांधली. हा ही शेड बांधायला नव्वद हजार रुपये खर्च आला आणि अं, त्या शासनाच्या अं, निधीचा आम्ही फक्त कच्च्या मालासाठीच वापर केला. बांधकामासाठी पूर्ण स्वनिधी वापरला.
छोटासा कार्यक्रम आमचा उद्घाटनाचा केला. त्यामध्ये आमचे Mestri sir, Kadam sir, Rasika madam, आमचे ग्रामपंचायतीचे अ, राठोड सर, आमच्या ग्रामपंचायतीचे अ, या अ, प्रभागातले अ, सदस्य अ, द- ही धुरी, स्वरा धुरी आणि प्रणील नार्वेकर, तसेच अ, अ, प्रभा प्रभाकर जाधव, दिनेश वारंग असे अनेक अ, आम्हाला अ, मान्यवर लाभले.
राठोड सर, दिनेश.
त्या तसेच आम्हाला आम्ही ज्यांकडून हा अ, हा अ, प्रकल्प उभा करण्यासाठी जे ज्ञान घेतले ते खरं म्हणजे आमचा तो प्लस पॉइंट म्हणजे आमचं ते आंदुर्ल्याचं ते अ, गांडूळ खताचा प्रकल्प, त्यां- त्यांची ते त्यांना पण आम्ही बोलवलं. ते पण अ,
दिशा.
दिशा दिशा गट आमच्या भेट आमच्या आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून सगळेजण उपस्थित राहिले.
दिशा दिशा.
अ, त्यांनी वेळोवेळी आम्हाला जेव्हा जेव्हा अ, फोन केला तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांनी प्रोत्साहन देऊन आमचा हा प्रकल्प उभा करण्यासाठी आम्हाला अ, प्रोत्साहन दिले.
प्रोत्साहन दिलं.
अ, त्या त्यांच्या त्यानंतर आम्ही हा एक च- छोटासा चांगलासा एक अ, कार्यक्रम इथे अ, केला. तेव्हा सरपंच तेव्हा आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य बोललेले की आमच्या गावामध्ये असा कुठ असा कधीच असा कुठचाच कार्यक्रम झाला नाही की महिलांनी असा अ, स्वतः म्हणून एक अ, उत्पा उत्पादक म्हणून एक अ, हे स्थापन केलं आहे. अ, त्यानंतर अ, गांडूळ खत अ, एक एक दोन महिन्यानंतर अ, तयार सुरू केले. त्या त्यानुसार एक पहिलंच वाटतं पन्नास किलो की पंचवीस किलोचं आमचं पहिलंच प्र- हे गेलं. त्यानंतर असा अ, थोडा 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 होईना का पण हा आमचा अ, उद्योग आता चालू आहे.
माझं नाव वर्षा नारायण काष्टे. अं, हे मी पहिली बॉम्बेत राहत होती, मुंबईला राहत होती. नंतर मी इथे शिफ्ट झाली लॉकडाऊनमध्ये. तेव्हा मी यांच्या इथल्या बचत गटात आलेली. बचत गटात आली तर बचत गटात मी एक गोष्ट पाहिली. मी तिथे मुंबईला जॉबला होती, पण इथे बचत गटात पाहिली, फक्त महिला काय करायच्या, कर्ज घ्यायच्या आणि त्या फेडायच्या. नंतर अ, ह्यांच्या बचत गटामुळे मी प्रभात संघात तिथे मीटिंगला जायला लागली. तिथे सी आर पी तिथल्या देवयानी सावंत या आलेल्या आणि अ, सर आलेले अ, उमेदचे. त्यांनी अ, महिलांसाठी असं उद्योग म्हणून अ, दोन तीन प्रोजेक्ट घेऊन आलेले. प्रोजेक्ट आणलेले त्यांनी. त्यां तिथल्या महिलांना माहिती दिली त्याची की एक खाद्यपदार्थाचं आहे, एक गांडूळ खताचं आहे. तर सगळ्या महिलांना म्हटलं, महिलांकडे आता वेळ तर असतो, सकाळी काम असतं, संध्याकाळी पण दुपारचा वेळ हा महिलांकडे असतो आणि फक्त कर्ज घेऊन फेडत राहण्यापेक्षा काहीतरी आपण स्वतः उद्योग केलेला बरा. त्याने काहीतरी आपल्याला.
पैसे तरी मिळतील. या कल्पनेने बायकांना विचारलं, बायका तयार झाल्या, कारण नुसतंच कर्जच फेडत होत्या त्या घेऊन. तर कोणता आपण असा प्रकल्प करू की ज्यात आपल्याला नुकसान पण होणार नाही आणि अ, अ, आपल्याला फायदा पण होईल. तर सगळ्यांनी विचार केला, विचारलं प्रत्येकाला, तर तो गांडूळ खताचा जो प्रकल्प होता तो निवडला सगळ्या बायकांनी, कारण त्यात जरी ते राहिलं किंवा अ, विक्री झाली नाही तरी त्याचा खप झाला नाही तरी तो अ, खराब होणार नव्हतं. किंवा हे क्षेत्र जे आहे शेतकरी क्षेत्र, म्हणजे शेतकरी लागवडीचं क्षेत्र आहे आणि जो आपण खत तयार करणार ते इथल्या लोकांना लागतं शेतकऱ्याला, आणि त्यासाठी आपल्याला जास्त लांब पण कुठे जायला लागणार नाही. खाद्यपदार्थाचा घेतला असता तर बाहेरगावी जायला लागणार, आपल्याला तालुक्याला जावं लागणार. त्यासाठी एवढ्या बायका तयार नव्हत्या की बाहेर जाऊन आपण ऍड करू. जर इथे आपला जो खप होईल तो प्रोजेक्ट आम्ही निवडला गांडूळ खताचा. गांडूळ खताचा प्रोजेक्ट निवडला. त्यानंतर आम्हाला उद- अ, उमेदच्या मॅडम राणे म्हणून आहेत, काय नाव, रसिका राणे, यांच्याकडनं त्यांनी आम्हाला माहिती दिली की असा तुम्ही प्रथम डेमो बेड बनवा. तो आम्ही बनवला. पण तरी आम्हाला मोठा प्रोजेक्ट करायचा होता, कारण पंधरा बायका होत्या, त्या छोटा डेमो एकच बेड करून बघायचा होता. त्यात आम्हाला सक्सेस म्हणजे हे मिळालं, यश मिळालं. मग त्यासाठी सगळ्या म्हणाल्या आपण आता मोठा करूया. मग त्यासाठी आधी आपल्याला कुठचा तरी दुसरे पाहावे लागणार ना, डायरेक्ट आपल्याला माहिती नसताना आपण जाऊ शकत नाही. म्हणून आम्हाला त्यांनी आंदुर्ल्याचा अ, दिशा उत्पादक गट आहे त्यांचं ब- गांडूळ खताचं प्रोजेक्ट आहे ते पाहायला सांगितलं. मग सगळं नाही, ठीक आहे, स्वयंसहायता गट म्हणून आहे तो पाहायला सांगितला. तुम्हाला तिथे पूर्ण म्हणजे कल्पना येईल की कसं करायचंय, अं, कसं अं, विक्री करायची आहे किंवा ते निर्मिती कशी करायची आहे. त्यासाठी आम्ही मग तिथे जाऊन त्यांचा तो प्रोजेक्ट पाहिला. त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. आता माहिती घेऊन आलो, सगळ्यांना आवडला, हा करूया म्हणाले. पण आता जागेचा प्रश्न आला. तर जागेचा प्रश्न आला, कुठे करायचं, काय करायचं. मग त्यासाठी इथे अं, आमचीच अं, घर रस्त्याच्या बरोबर असल्या कारणाने आणि बा पाठी जागा असल्याने माझे मिस्टर म्हणाले ठीक आहे भाड्याने जागा देतो. आता जागा तर मिळाली, झालं सर्व, पण करायचं कसं, बांधायचं कसं, बघितलं तर प्लेन, त्याच्यासाठी तर आपल्याला मेहनत करावी लागणार. बायका लेडीज म्हणाल्या की सगळे आम्ही करतो मेहनत स्वतः, आणि प्रत्येकीने स्वतः मेहनत के करून हा पाया वगैरे आम्ही बांधला. स्वतः वि- नदीवर जाणे, दगड जमा करणे, रेती जमा करणे. तेव्हा कोणत्याही पुरुषाची आम्हाला मदत नव्हती किंवा हे नव्हतं, लेडीजच करत होत्या सगळ्या. नंतर गो बांधून घेतला आम्ही, सगळं झालं. त्याच्यानंतर वरती आम्हाला बांधताना अं, वाडीतल्या म्हणजे इथल्या पुरुषांनी मदत केली आहे. अं, तर नावं त्यांची अ, हरी सावंत आहेत, संजय सावंत आहेत किंवा पापा जाधव म्हणून आहेत, त्यांनी बांधायला, वरती छत बांधायला, असं प्रत्येकाने एक अं, सागर राणे अशाने मदत केली. बांधून झाला त्याच्यानंतर पुन्हा आता ते म मटेरियल कच्चा माल कुठनं आणायचा, तर बायकांनी स्वतःच जमा केला, पालापाचोळा जमा केला. फक्त आम्ही शेण तेव्हा आमचं इ- अ, इ- बायकांनी स्वतःहून म- दिलं इथल्याच वाडीतल्या, म्हणून तो अ, तयार केला आम्ही बेड. आणि त्यानंतर आमचं हळूहळू जसं दुपारचा वेळ बायकांकडे असतो, असं पण नाही की अख्खा दिवस अ, येऊन तिथे काम करायचंय. प्रत्येक लेडीजला दुपारचा वेळ असतो, त्या वेळात त्या इथे येऊन काम करतात. आणि हे आता चालू झालंय आमचं.
नमस्कार, माझे नाव सौ ममता महेश नार्वेकर. मी श्री रामेश्वर स्वयंसहायता समूहाची अध्यक्ष आहे. तसेच माझ्या समूहात मी बीके म्हणून कार्यरत. माझा समूह शारदा महिला ग्राम संघाला सभासद आहे. त्यात मी सदस्य म्हणून, अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. शारदा महिला ग्राम संघ जागृती प्रभाग संघाला सभासद आहे, त्याची मी सदस्य आहे. सखी उत्पादक गट गांडूळ खत याची मी सदस्य आहे. गांडूळ खताची आम्ही अ, सगळ्या महिलांनी मिळून खूप मेहनत घेऊन आज ही उभारणी केली आहे. त्याची आम्ही ऍडव्हर्टायझिंग करण्यासाठी आम्हाला अ, बाबी भिंगारे व शाहीश ठाकूर यांनी बहुमोल असं आम्हाला मदत करून आमची बॅनर लावण्याची कुडाळ, पावशी, अ, अ, मुळदे, गोटोस, वाडोस ह्या पूर्ण ठिकाणी त्यांनी आमची ऍडव्हर्टाईज करून आज प्रत्येक ठिकाणी आम्हाला आमच्या अ, गांडूळ खताची मागणी आहे व आमचा गांडूळ खत प्रकल्प सुरळीत सुरू आहे.
नमस्कार, माझे नाव देवयानी देवेंद्र सावंत. माझ्या समूहाचे नाव समृद्धी. समृद्धी समूह शारदा महिला ग्रामसंघाला जोडलेला आहे. शारदा महिला ग्रामसंघ जागृती प्रभागाला सभासद आहे आणि नमस्पूर गावामध्ये मी सी आर पी म्हणून काम करत आहे. सी आर पी म्हणून काम करत असताना मला रोज असं वाटते की आपल्या पण दुसरीकडे ऐकायला येतं ना, प्रत्येकाने एक एक काय काय प्रकल्प उभारले, आपल्या पण आपल्या पण गावामध्ये काहीतरी व्हावं, म्हणजे त्या जेणेकरून आपल्या महिलांना काहीतरी रोजगार मिळाला, अशी माझी खूप इच्छा होती. त्यासाठी मी मेसी सर वगैरे आम्हाला सांगायचे की उत्पादक गट तयार करा. प्रत्येक मिटिंगला गेलो की आम्हाला सांगायचे तुमच्या गावात, म्हणजे प्रत्येक सर सांगायचे उत्पादक गट तयार करा, तयार करा, असं आम्ही दर मिटिंगमध्ये सांगायचो. त्यामुळे एक दिवस सर आले आणि आम्ही महिलांनी जे इच्छुक महिला होत्या त्या घेऊन एक उत्पादक गट तयार केला. गट तयार केला. त्यानंतर आम्हाला अनेक आमच्या ताईंनी सांगितलं की आम्ही कशा प्रकारे याची उत्पादक गट तयार केला, त्यामध्ये कोणता व्यवसाय निवडला ते सर्व सांगितलं. आता मी काय सांगते की आता हे एक गांडूळ खत, गांडूळ खत सध्या रासायनिक खतांमुळे आपण पाहतो की कोणकोणते म्हणजे किती आजार होतात जे आपल्याला आता माहीत पण नाही. अशा प्रकारे आपल्या मुलांना पुढे भविष्यात आपण जे आपण आजपर्यंत निरोगी राहिलो, ज्यावेळी जुनी लोक होती ती अजूनपर्यंत ऐंशी पंच्याऐंशी शंभर वर्षापर्यंत जगत होती, पण आता सध्याच्या धावत्या युगात ह्या माणसाचं आयुष्यमान कमी झालेलं आहे. ते कशामुळे? ते ह्या सध्याच्या वीस पंचवीस वर्षामध्ये रासायनिक खताचा भरपूर मोठ्या प्रमाणात वापर केला गेलेला आहे. त्यामुळे जमिनीचा कस पण निघून गेलेला आहे. त्यामुळे आता आमच्या खतामुळे म्हणजे ह्या गांडूळ खतामुळे रासायनिक खत, गांडूळ खत, जीवामृत हे पण आम्हाला तयार का सांगितलेलं आहे. हे आमचं खत आमच्या आता महिला की भाजीपाल्याला पण हेच खत घेऊन जातात. त्यामुळे आमच्या म्हणजे आमच्या तर वाडीमध्ये ह्याच खतामुळे भाजी पण आम्ही करत आहोत. आणि का काजू कलम किंवा हे आंब्याचं झाड, नारळ या झाडांना गांडूळ खताची खूप मागणी आहे आमच्याकडे आणि ते विक्री केली जाते. आणि सध्या आता शेतीला पण मी माझ्या घरामध्ये शेतीला पण गेल्या वर्षी हेच खत वापरलं आणि माझं उत्पन्न चांगलं झालं.
माझे नाव वीणा वासुदेव देसाई, मी सखी गटाची सदस्य आहे. हा आमचा गट त्या हा आमचा गट सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की आम्ही कशी प्रकारे इथे इथपर्यंत पोहोचलो आहोत. आता हे सगळं झाल्यानंतर आता एक वेगळीच अशी दिशा आम्हाला मिळालेली आहे. जसं आम्ही दिशा गटाकडनं आंदुर्ले दिशा गटाकडनं आम्ही प्रोत्साहन घेऊन इथे आलो होतो, त्याचप्रमाणे आमचे कदम सर आहेत, त्या कदम सरांनी अशा आता नवनिर्मित झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशा बहुतेक गट आम्हा आमच्या या गटाला भेट देतात. त्यामुळे आम्हाला अजून एक एक अशी उत्साह आला आहे, अशी एक उमेद जाग जागू होते की आम्ही काहीतरी एक केलं, त्याचं आमचं चीज झालं आहे. आणि असे येऊन गेल्यानंतर भरपूर जण इथे येतात किंवा आपल्या आपले त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी वेगळं असं शिकायला पण मिळतं व आमच्याकडनं आम्ही जितकं देता येईल तेवढं आम्ही त्यांना ज्ञान पण देतो. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे आमचे बेड आहेत. त्या बेडमध्ये हा आमचा एक कच्चा माल आहे. हा कच्चा माल आम्ही इथे साठवून ठेवतो. हे आमचे अ आठ बेड आहेत. हे आठ बेड आम्ही अलटून पलटून भरतो व त्याची तारीख इथे लिहितो. आता हे आमचे बेड पूर्ण होत आलेले आहेत. हे आमचं खत आहे. हे हे तयार झालेलं खत आहे. हे आमच्या महिला वर्ग दुपारच्या टायमाला येऊन इथे चाळतात व याच्यातले गांडूळ वेचून वेगळे करतात व ते पुन्हा ह्या कच्च्या ह्याच्यामध्ये सोडतात. मग पुन्हा हे तयार होतं. मग कुठचाही माल आमचा टाकावा लागत नाही किंवा कुठचा आम्ही वेस्टेज माल घालू घालवत नाही. त्याचा आम्ही पुरे मालाचा पुरेपूर उपयोग करून घेतो. त्यानंतर मुंग्या किंवा इतर हे लागू नये म्हणून आम्ही हे पाणी सोडतो.
पाणी सो सोडल्यामुळे ह्यांना मुंग्या बिंग्या येत नाहीत किंवा गा मुंग्या लागल्यामुळे गांडूळ पण मरत नाहीत. आम्ही इथे गांडुळांची पण विक्री करतो. आमचे बरेच पैकी गांडूळ इथून बहुतेक जण घेऊन गेलेले आहेत. गांडुळाचं घामांचं पाणी, हॉर्निऑश हे आम्हाला हे आम्ही हे पण आम्ही विक्री करतो. हे पण बहु बहुतेक प्रमा प्रमाणात आमच्याकडून गेलेलं आहे. एक लिटर हॉर्निऑश मध्ये एक लिटर पाणी घालून वापरल्यास ते चांगलं, झाडांसाठी चांगलं असतं. हे आमचे आठ बेड आहेत. हे आम्ही कच्च्या मालासाठी हा एक बेड ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्ही शेण जमा करतो. हा शेण इथे आणून शेण जमा करतो आणि हा शेण आम्ही ह्या ह्याच्यासाठी वापरतो. हे आम्ही गांडूळ खत तयार केल तयार झालेलं इथे आम्ही साठवणूक करतो याची. हे आमचं आहे गांडूळ खत.
हे गांडूळ
हे आमचे आहेत गांडूळ.
गांडूळ आहेत ना त्याच्यात काय?
हे आहेत आमचे गांडूळ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साधना यशवंत धुरी. माझ्या समूहाचे नाव विश्वशांती. विश्वशांती समूहाची मी सचिव आहे. शारदा महिला ग्राम संघ घावनळे नमसपूर याची मी सचिव सचिव आहे. याला जागृत प्रवास संघ जोडलेला आहे. तसेच सखी उत्पादक गटाची मी सदस्य आहे. सखी उत्पादक गटाची सदस्य ही हे काम चालू झाल्यामुळे आम्हाला रोजगार मिळाला. त्यामुळे आमचे रोज काम, आम्ही बसून राहत नाहीत. दुपार तिपार येऊन इथे काम करतो. त्याच्यामुळे आमच्या हातात आता पैसे घोळत राहतात. त्यामुळे आम्हाला खूप प्रोत्साहन वाटतं की इथे जावं आणि हे काम करावं, नाही तर आम्ही इकडे फिरायचं, तितके तिकडे ति इकडे जायचं, तिकडे जायचं, वेळ टाइमपास करायचं. पण आता तसं नाही. एक दोन तास झालं तरी आम्हाला इथे येऊन आम्ही हे काम करतो आणि आमच्या हातात पैसा मिळू शकतो. त्यामुळे आम्हाला ह्या का कामाची आवड लागली तरी आम्ही कायमस्वरूपी येऊन हे काम करते.